भारतातील लिंगायत समाजातील खासदारासंदर्भात आपण आढावा घेत आहोत. यामध्ये आता बेळगावात माजी मुख्यमंत्री जगदीश शेट्टर यांचा विजय झालेला आहे. यंदा बेळगाव लोकसभा मतदारसंघात दोन्ही राष्ट्र पक्षाकडून, काँग्रेसकडून मृणाल हेब्बाळकर हे लक्ष्मी हेब्बाळकर यांचे सुपुत्र आहेत, तर भाजपकडून माजी मुख्यमंत्री जगदीश शेट्टर हे निवडणूक रिंगणात थांबलेले होते. बेळगाव लोकसभा मतदारसंघात भाजप विरुद्ध काँग्रेस अशी लढत झाली. यामध्ये भाजप उमेदवार शेट्टर यांनी बाजी मारली. बेळगाव लोकसभा मतदारसंघात लक्ष्मी हेब्बाळकर, राजू शेठ, महांतेश कोज्जळगी, विश्वास वैद्य व अशोक पट्टण हे 5 काँग्रेस आमदार आहेत, तर अभय पाटील, रमेश जारकीहोळी व भालचंद्र जारकीहोळी हे 3 भाजपचे आमदार आहेत. लक्ष्मी हेब्बाळकर या महिला व बालकल्याण खात्याच्या मंत्री आहेत. काँग्रेस पक्षाने त्यांचे सुपुत्र मुरलान यांना लोकसभेची उमेदवारी दिली, तर भाजपने माजी मुख्यमंत्री जगदीश शेट्टर यांना उमेदवारी दिली. 2019च्या पोटनिवडणुकीत आणि त्यानंतर 2021मध्येही बेळगाव लोकसभा जागा भाजपने जिंकली. एकेकाळी ही जागा काँग्रेसची बालेकिल्ला गणली जात होती. 1991ची लोकसभा निवडणुकीत या जागेवर काँग्रेसचे उमेदवार विजयी झाले होते, पण हळूहळू काँग्रेसचा प्रभाव कमी झाला आणि ही जागा त्यांना गमवावी लागली. जर आपण बेळगाव मतदारसंघाचा राजकीय इतिहास पाहिला, 1998च्या निवडणुकीत या जागेवर पहिल्यांदा भाजपचे खाते उघडले. बाबा गौडा पाटील 1998मधून इथून खासदार म्हणून निवडून आले. यानंतर 1999मध्ये काँग्रेसचे अमरसिंह पाटील विजयी झाले होते. मात्र 2004मध्ये भाजपने पुन्हा एकदा मुसंडी मारली व सुरेश अंगडी खासदार म्हणून निवडून आले. त्यानंतर 2009, 2014 व 2019मध्ये सलग 4 वेळा सुरेश अंगडी निवडून आले. सुरेश अंगडी यांच्या अकाली निधनानंतर 2021च्या पोटनिवडणुकीत भाजपने मंगला अंगडी यांना उमेदवारी दिली व अटातटीच्या लढतीत शेवटी त्यांनी विजय संपादन केला. या जागेवर 1957 ते 1991पर्यंत काँग्रेसची मक्तेदारी होती. पहिल्या निवडणुकीत बळवंतराव दातार खासदार म्हणून निवडून आले. बळवंतराव दातार 1962मध्येही विजयी झाले. त्यानंतर 1963मध्ये हेमानंद कोज्जळगी, 1967मध्ये NM Nabi साहब, 1971 1977मध्ये आयाप्पा कात्रोशेट्टी, 1984, 1989, 1991मध्ये षण्मुखप्पा सिदनाळ हे सलग 3 वेळा खासदार म्हणून निवडून आले. 1996च्या निवडणुकीत जनता दलाचे शिवानंद कोजळगी यांनी काँग्रेसचा विजयी रथ रोखला. मात्र 1999मध्ये काँग्रेसचे अमरसिंह पाटील विजयी झाले होते.
2019च्या सार्वत्रिक विधानसभा निवडणुकीत बेळगावमध्ये चुरशीची लढत पाहायला मिळाली होती. यामध्ये सुरेश अंगडी यांचे विजयी झाले होते. असा हा बेळगाव लोकसभा मतदारसंघाचा इतिहास. एकंदरीत दोन लिंगायतांच्या लढाईत यंदा भाजपचे माजी मुख्यमंत्री जगदीश शेट्टर हे लाखाच्या मताने विजयी झालेले आहेत.